सांगली शहराची ओळख असलेल्या कृष्णामाई नदीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि धार्मिक सांस्कृतिक परंपरा जपण्यासाठी आपली आई कृष्णामाई या संकल्पनेतून भव्य यात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं हा यात्रोत्सव मंगळवार दिनांक सत्तावीस जानेवारी ते रविवार एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत कृष्णामाई मंदिर सरकारी घाट माई घाट व विशाल घाट परिसरात होणार असल्याचं कृष्णामाई महोत्सव समितीचे महेंद्र चंडाळे यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं ते म्हणाले यात्रोत्सवाची सुरुवात सत्तावीस रोजी सकाळी धर्मध्वजारोहण व जलकलश पूजनाने होणार आहे त्यानंतर विविध धार्मिक विधी अभिषेक प्रवचन भजन कीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रमांचं सा आयोजन करण्यात आलं दररोज सकाळी कृष्णामाई मंदिरात पूजा व रमेश्वर मंदिर रुद्राभिषेक होणार असून संध्याकाळी कृष्णामाई गंगामाई महाआरती हे यात्रोत्सवाचं प्रमुख आकर्षण असणार आहे यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती असणार आहे यात्रोत्सव सांगली सांगली परिसरातील भाविकांनी नागरिकांनी कुटुंबासह सहभागी व्हावं असं आवाहन श्री कृष्णामाई महोत्सव समिती सांगली यांच्या वतीने करण्यात आलं नमस्कार सांगलीकर आपल्या सांगलीची अस्मिता आपली कृष्णामाई तिच्याविना जीवनच नाही खऱ्या अर्थानं त्याचा महोत्सवाची अत्यंत जयंत तयारी या ठिकाणी सुरू आहे अंतिम टप्प्यामध्ये या उत्सवाची तयारी आलेली आहे उत्सवाचा सुरवातीचा दिनांक येथे सत्तावीस जानेवारी आहे आणि उत्सवाचा शेवटचा दिनांक हा एक फेब्रुवारी आहे या सुरुवातीच्या काळामध्ये आपण सत्तावीस तारखेला जी शोभायात्रा घेणार होतो ती काही कारणास्तव आपण अठ्ठावीस तारखेला के पोस्टपॉन केलेली आहे तरी सर्व आपल्या कृष्णामाई पुत्र सर्वांनी सर्व सांगलीकरांनी यामध्ये भरभरून उत्साहानं भाग घ्यायचा आहे कारण आपल्या सर्वांचं जीवन हे आपल्या कृष्णामाईवर आधारित आहे आपला शास्त्र आपला वेद योग आणि आपली संस्कृती जोपासणारा हा सोहळा आहे खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी आपण धर्म इतिहास आणि आपली संस्कृती ह्याचा त्रिवेणी संगम दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपल्या कृष्णामाई प्रति आपल्या सर्वांना कृतज्ञता व्यक्त करायची आहे तिची खननारयणानं ओटी भरायची आहे आपापल्या घरी नैवेद्याचं आयोजन करून आपल्याशी निगडीत असलेल्या मंडळींना आमंत्रित करून त्यांना हा प्रसादाचा आनंद द्यायचा आहे आणि आपल्या सांगलीकरांची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करायची आहे तसेच या ठिकाणी सामाजिक शैक्षणिक राजकीय सर्व क्षेत्रातील लोकांना मी आवाहन करू इच्छितो की हा सर्व सोहळा आपण लोकवर्गणीतून आयोजित केलेला आहे तर ज्या ज्या लोकांना आपल्या कृष्णामाईप्रती प्रेम सद्भावना व्यक्त करायची असेल त्यांनी या ठिकाणी आपली मदत आवर्जून करावी ही विनंती करतो आपली आई कृष्णामाई तिच्याशिवाय जीवनच नाही